नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या मराठी भाषेची वैशिष्ट्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. मराठी भाषा ही भारताच्या प्राचीन भाषांपैकी एक आहे. दुसरी, मराठी भाषा भारतातल्या अधिकृत 22 भाषांपैकी एक आहे. तिसरं, जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी 15वी भाषा आहे, तर भारतातील तिसरी भाषा आहे. चौथं वैशिष्ट्य आहे की मराठी भाषा ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोव्याची सहअधिकृत भाषा आहे. पाचवं वैशिष्ट्य आहे की मराठी भाषेला दीर्घ साहित्य वारसा आणि परंपरा आहे. सहावं वैशिष्ट्य आहे की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेसाठी पहिला राजकोष तयार केला. सातवं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची मायबोली मराठी असल्याने महाराष्ट्र दिनानिमित्त marathi rajbhasha din अर्थात मराठी भाषा दिन 1 मे रोजी साजरा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला गेला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.